केवढी फुलं आहे मोठी हा.
40 ग्रॅम.
किती टाकताय फुलं?
आता बघा किती झाले, 3 आणि 3 6 आणि 3 9 10.
10 फुलं ना?
10 फुलं 70 ग्रॅम.
झिरो करा आता. इकडे इकडे हे दाबा हे.
तसं नाही,
हां, आता दाबा.
150 ग्रॅम झालं 10 फुलात.
म्हणजे 15 ग्रॅमचं,
15 10 150.
म्हणजे आता हे
15-16 ग्रॅमचं, 16 ग्रॅमचं एक.
16 ग्रॅम.
160 भरले आणि फुलं किती येतं?
10
10.
10. आणि ही व्हरायटी पितांबरी येलो, ह्याचं आता 160, 10 फुलांचं 160 भरलं म्हणजे 16 ग्रॅमचं एक, मग चांगलं वजन भरलं ना, है ना.
एक
आता मी बाहेर मार्केटमधलं बघितलं ना तर 11-12 ग्रॅम भरले नाही का.
हां हां.
पितांबरीच व्हरायटी सेम, आपली व्हरायटी पण सेम, फक्त आपण कृषी महाधनची खतं वापरल्यात ना तर जवळपास 12 फुलं आहेत नाही, 13 झालीत.
200 झाले.
13 फुलांचं 200 ग्रॅम म्हणजे किती झालं ते?
200 ग्रॅम.
13 फुलांचं 210 ग्रॅम किती झालं बघा बरं. 210 डिवाइड बाय 13 म्हणजे 16 ग्रॅम, ॲव्हरेज 16.15 म्हणजे 16 ग्रॅमचं भरलं आहे फुल, है ना.
16.15.
दिवसाचा प्लॉट झाला आहे.
आता बघा हे 23 फेब्रुवारीची लागण आहे झेंडूची. ह्याच्या अगोदर पण आपले 2 व्हिडिओ झाले है ना, आणि परवा पण आपण एक व्हिडिओ केला बरोबर.
बरं. हो, बरोबर
त्यावेळेस काय आपलं नॉर्मली फुलकळी वगैरे दिसत होती.
बरोबर.
तुम्ही आज बघितलं का, हे बघा फुलाची साईज बघा केवढी. आता आपण वजन केलं तर जवळपास एक फुल आहे ना हे 16 ते 16 एक ग्रॅम भरते, 16 16.5 ग्रॅम भरते एक फुल.
हां हां. बरोबर बरोबर.
हां, म्हणजे 16 ते 18 ग्रॅमच्या दरम्यान एक फुल भरते.
हां,
आता 44 दिवस झाले बघा आज.
बरोबर. आज हार्वेस्टिंग चालू आहे.
आज किती तारीख, आज तारीख किती आहे?
7.
7 एप्रिल.
आणि 23 फेब्रुवारीची लागण, 44 दिवस झालेत आणि आज 44 दिवशी हार्वेस्टिंग चालू आहे.
बरोबर.
आत्ता फक्त मला वाटते की ती एक 5 लाईन तोडलेत नाही का.
हां हां, मागच्या लाईने सोडल्यात.
टोटल आमचे 13 लाईन आहेत, ह्या 13 बेड आहेत, 5 बेड तोडलेत. जवळपास आमचं आता 100 किलो झाले नाही का.
हां, बरोबर बरोबर बरोबर.
पहिलाच तोडा आहे नाही का. आता अजून ह्यात राहिले आहेत. मला वाटतं ह्या पहिल्याला आता आमचं 12 ते 13 गुंठे आहे नाही का.
बरं बरोबर
12 ते 13 गुंठे मला वाटते 200 किलो तरी माल आमचा सरासरी सापडायला पाहिजे पहिल्या तोड्याला नाही का.
बरोबर.
आणि हे सगळी कृषी महाधनची खतं वापरलेत.
हां हां,
एवढा सुंदर रिझल्ट ना. आपल्याबरोबरचे प्लॉट आहेत लोकांचे, बेडच्या मधनं गॅप दिसतोय पलीकडं.
बरोबर.
आपला फुटवा पण भरपूर, माल पण एवढा. आम्ही सुरुवातीला वेगळा अंदाज केला होता, पण पितांबरी व्हरायटी आहे नाही का.
बरोबर.
व्हरायटी पितांबरी आहे आणि मालसुद्धा खूप चांगला आहे, वजन पण खूप चांगलं भरतं आहे नाही का.
बरोबर.
असं आहे, खूप चांगला रिझल्ट, सुंदर आहे.
हार्वेस्टिंग केलं आहे त्यातला पण अजून माल दिसतोय त्यात पण.
पहिल्या तोड्यामध्ये एवढा तुटत नाही,
हां,
हां,
बरोबर ना?
भरपूर. आम्ही अंदाज केलेला की 50 किलो मिळेल, पण आता जवळपास आम्ही 20 कॅरेट तोडून अजून पुढे पुढे तोडू.
हां, म्हणजे तुमचे कॅरेटचं नियोजन फसलेलं आहे
म्हणजे 50 किलो
हां, आता ते आम्ही आता उद्या परत थोडासा ठेवणार आणि करणार.
थोडक्यात. हां हां, हे बघा उबाळे साहेब नमस्कार. त्यांचं बघा हार्वेस्टिंगच चालू आहे, त्यांचं लक्ष पण नाही व्हिडिओ चालला आहे म्हणून.
नाही. आत्ता आहे ना, आत्ता खरा.
<laughs> एवढी गडबड आहे त्यांच्याकडे.
त्यापेक्षा होय?
इकडं फुलं असतात का एवढी पण तुमच्याकडं? फुलं असतात.
होय, फुलं नसतात इथं. हे आता आहे ना औषध ह्याची वापरल्यापासून फुलं चांगली येतं. नाहीतर पहिली पिकं आमची कसली,
भात,
भात म्हणा,
घेवडी
एवढं गहू, सोयाबीन अजिबात चांगलं नसतं. कसं तरी आपलं हळूहळू काढतो. <laughs> फुलं लागलेत भरपूर.
भरपूर लागलेत ना फुलं?
होतीत का गुंडेवाडीत? सांगा की तुम्ही तुमच्या गावाला. होय बायकांना
आमच्या गावाला पाणी नसताना पाणी एवढं दुष्काळ असून पण फुलं एवढी, कशामुळे तर खतामुळे एवढी फुलं आली.
मग
खतामुळं फवारणी खत.
फवारणी.
आम्ही पहिल्यांदाच या गुंडेवाडीत नांदायलाच पहिल्यांदाच बघतोय का नाही असं. हा <laughs> एवढं पीक
<laughs>
हो खरंच की 40 वर्षात आहे ना पहिलीच वेळ हे आहे, म्हणजे एवढे सुंदर फुलं तोडण्याची.
असं या महिन्यात असल्या कार उन्हाळ्यात.
या असल्या मे महिन्यात असल्या दुष्काळी भागात.
अक्षय आदिवासी सारखं गाव आहे हे. काय गाव एवढं काय पाण्याचं आहे का? बरोबर का नाही?
हो.
त्यातून पण ही एवढी
लयच भारी.
बघा.
खतं वापरल्या तशी.
खत, फवारणी, औषध.
आणि ठिबक मुळं नाही तर असं कुठलं पीक येतं या, पाणी कमी लागतं ह्याला ठिबकला.
कॅरेट आपलं वहिनी तिकडे
नमस्कार.
नमस्कार.
आपण कृषीमहाधन कंपनीतून आलेलो आहे.
हां,
तर आज विषय असा की आपण हे काळूबाई मंदिराच्या खाली एक तंत्र वर तर मांढरदेव मंदिर.
म्हणजे वरती मांढरदेवी काळूबाई, मांढरदेवी काळूबाई. आणि हे मी माझा परिचय देतो की माझं नाव गोपीचंद आंबिगे.
हां हां
माझा मोबाईल नंबर 9767367838.
बरोबर.
मी कृषी महाधनचंच काम बघतो. हा आपला कृषी महाधनचा घरचा प्लॉट आहे, है ना.
बरोबर, डेमो प्लॉट KMDचा, KMD टेक्नॉलॉजीचा डेमो प्लॉट.
डेमो प्लॉट म्हणा किंवा आम्ही उत्पन्नासाठीच केला आहे, नाही का, म्हणजे उत्पन्नासाठीच केला आहे आम्ही, नाही का.
हां
म्हणजे केला आहे हा आम्ही पहिल्यांदाच शेती केली, नाही का.
हां
ह्याच्या अगोदर आम्ही आपली कसं हे डोंगर माळ आहे सगळा, डोंगर रान आहे आणि शक्यतो आम्ही करतो ही कोणती शेती केली आम्ही जास्त भात शेती आणि कोरडवाहू खूप कमी, म्हणजे कडधान्यामध्ये खूप कमी, गहू वगैरे आणि भात, ह्याच्या व्यतिरिक्त आम्ही काही शेती केलेली नाही आणि ही पहिल्यांदा केली आहे मी.
कारण अच्छा, बरोबर. हम्म, हम्म, बरोबर.
आपल्या ह्या प्लॉटमध्ये एक जण शेतकरी येतं, लक्ष्मण मोबाळे म्हणून, त्यांच्या मदतीनं हा प्लॉट आपण केला आहे.
हम्म, हम्म.
आणि ह्या प्लॉटला सगळं मार्गदर्शन हे जालिंदर सोळसकर सर यांचं सगळं मार्गदर्शन आहे. आणि टेक्नॉलॉजी आपण KMD Technology वापरली आहे आणि खतं वापरताना कृषी महाधनची वापरली आहेत.
KMD technology. हम्म,
म्हणजे KMD technology वेगळी आहे. KMD technology काय काम करते तर तुमचं ड्रीप इरिगेशन, तुमचं स्टेजिंग, हे तुमचं मल्चिंग पेपर, रोपं वगैरे, हे म्हणजे पूर्व प्लॅनिंग ते
रोप.
KMD टेक्नॉलॉजीचं आहे.
शेवट पार तुमचं हार्वेस्टिंगपर्यंत दराचं नियोजन, असं सगळं हे KMD technology काम करते.
बरोबर.
ओके.
आणि कृषीमहाधन काय काम करतं तर कृषी महाधन हे खतांवर आम्ही काम करतो.
खतावर.
तुम्हाला कोणती खतं द्यायची याचे शेड्यूल्स, बरोबर. हे असं आपले कृषी महाधनचे दोन पार्ट, बरोबर.
बरोबर. आपण आता ह्याला बेसल डोस आपण पाठीमागे बाईट घेतलेली, व्हिडिओ घेतलेला, त्यावेळेस आपले हाईट झालती आणि कळी लागलेली होती.
हां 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 हां
आता हार्वेस्टिंगलाच आलेलं आहे आपलं.
बरोबर बरोबर.
किती दिवसापूर्वी आपण आलेलो?
साधारणतः आता किती 10 दिवसापूर्वी आलेलं, त्यावेळेस कळ्यात होता.
10 दिवसांपूर्वी आपण आलेलो, 24 मार्चला.
हां,
साधारणतः अशी कळी होती ह्या साईड.
फक्त कळी होती, फुलं नव्हती त्या दिवसात.
हां, छोटी कळी होती.
अशी छोटी कळी होती.
आता हार्वेस्टिंगलाच आलेला आहे झेंडू. हे बघा, हा बघा, साधारणतः एक 2-3 दिवसामध्ये हार्वेस्टिंग होऊ शकतं, काय प्रॉब्लेम नाही.
हो, आता म्हणजे फुलं चांगली झाली आहेत, एकसारखी साईज आहे. ही व्हरायटी पितांबरी येलो आहे, नाही का, ही पितांबरी व्हरायटी आहे.
हां हां
म्हणजे आम्ही आमच्या अपेक्षेपेक्षा खूप चांगला प्लॉट आहे, नाही का.
हां
म्हणजे बरेच गावातले लोक, आता आमच्या गावामध्ये तसं शेती कोणाचीच नाही आहे, सगळं
बरोबर. पूर्ण डोंगर आहे तिन्ही बाजूने,
ह्यावेळी शेती नाही कोणाचीच.
इकडं बघा, पाठीमागं बघा, पूर्ण डोंगर.
पूर्ण डोंगर आहे, तिन्ही बाजूने डोंगरच आहे ना.
हां, तिन्ही बाजून डोंगर आहे. गावामध्ये पाण्याची कमतरता, म्हणजे दुष्काळीच दुष्काळीच भाग आहे.
पिण्याच्या पाण्याचा दुष्काळ.
आमच्या गावामध्ये टँकर चालू आहे आत्ता, पण आपले जे बोरचं पाणी आहे ते जे काय आम्हाला अर्धा तास पाणी मिळतंय त्या त्या पाण्यावरच आपण हे नियोजन केलेलं आहे त्याच्यामध्ये.
बरोबर. त्यातून बरोबर.
आणि ॲक्वा अमृत जे आपण वापरले कृषी महाधनचं, ते ॲक्वा अमृतचं काय आहे की ओलावा टिकून ठेवते. आता त्याचं उदाहरण सांगतो.
कमी पाण्यात जास्त हे देतं.
हां, म्हणजे त्याची पाण्याची बचत कशी होते तुम्हाला सांगतो. एक उदाहरण आमचं, एक छोटंसं आम्ही ना एक गुंठ फक्त आम्ही कांदा केला होता.
कांद्याला.
तर त्या कांद्यामध्ये काय केलं, ट्रायलसाठी आम्ही सुरुवातीला अर्ध्या कांद्यामध्ये आम्ही ॲक्वा अमृत टाकलं आणि अर्ध्या कांद्यामध्ये टाकलं नाही.
बरोबर
पण पाणी सोडताना काय करायचो आम्ही, सर्वच कांद्याला सोडायचो.
बरोबर.
मग ते काय झालं, सगळ्याला पाणी एकसारखं राहिलं, पण जिथं ॲक्वा अमृत टाकलं होतं त्या ठिकाणी काय व्हायचं, पाणी जास्त झालं आणि ते शेवळच झालं तिथं.
बरोबर. शेवट तयार झालं.
हां, म्हणजे
पण ते पाण्याचं ड्रिपिंगच होत नव्हतं थोडक्यात, हा विषय झाला.
हां, म्हणजे हां, मग असं झालं. मग शेवट काय करावं लागलं, ते पाणी जिथं ॲक्वा अमृत टाकलंय ते पाणी कमी करावं लागलं.
कमी करावं लागलं.
हां, आणि नंतर ते समजून आलं की जिथं ॲक्वा अमृत नाही तिथं पाणी जास्त लागतंय आणि ॲक्वा अमृत आहे तिथं
म्हणजे ज्यावेळी म्हणजे पाणी
कमी.
कमी लागतंय
द्यायचं, जिथं टाकलं नव्हतं तिथं 2 वेळा पाणी द्यायला लागत होतं, इकडे टाकलं तिथं एकदाच पाणी.
एकदाच.
एकदाच
पण त्याच्या टाईममध्ये, हां, पण त्याच्या टायमिंगमध्ये जर दोन वेळा दिलं तर इकडे शेवळच झालं ना.
एवढं म्हणजे एक टायमिंगचं पाणी वाचलं थोडक्यात. शेवट
शेवळच झालं.
हां, कांदा खराब होणार.
झालं, त्याच्यामुळे खराब होणार कांदा.
मग शेवट ते पाणी कमी केलं.
बरोबर.
पाणी कमी केल्यानंतर आम्ही बघितलं ना, तर तो कांदा हिरवा दिसायचा जिथे ॲक्वा अमृत टाकलं होतं, ग्रीनरी जास्त दिसायची आणि इकडं ग्रीनरी कमी दिसत होती.
हां, ग्रीनरी जास्त. बरोबर.
म्हणजे दुष्काळी भागातला कांदा आणि <laughs> म्हणजे सदन सिटी सदन भागातला कांदा, असं दोन भाग झाला होता.
पावसाळी भागात थोडक्यात असा विषय. असं दोन दोन टप्प झाले, एकाच बेडवरती 2 टप्प झाले थोडक्यात.
<laughs> असं आहे. हां, आता हे बघा इथं, आता तुम्ही ह्या प्लॉटवर बघितलं ना, हां,
आता आपण हे लागण जी केली ते साधारणतः किती अंतरावर केली?
हे 1.25 इंचावर जिगजॅग केलेली आहे लागण.
जिगजॅग केलेली आहे. पण आता तुम्हाला बघा पूर्ण म्हणजे झाड एकात एक गुंतलेले आहे, खालचं काही दिसतच नाही, म्हणजे कुठलं कुठं आले कळी वगैरे काय ते कळतच नाही.
हो, हां, म्हणजे तुम्हाला, हां, हो हो हो, पूर्ण म्हणजे आम्ही
पूर्ण रान झाकलेलं आहे इथून तिथून बघितलं.
तुम्हाला सांगतो,
तरी किती दिवसाचा प्लॉट किती दिवसाचा आहे साधारणतः?
प्लॉट झालाय.
एक 35 ते 40 दिवसाचा प्लॉट झाला आहे. हां, 35 ते 40 दिवसाचा प्लॉट झालेला आहे, है ना.
40 दिवसाचा झाला आहे. हं.
आणि दुसरं काय माहिती आहे का, सुरुवातीला ज्यावेळेस आम्ही लागण केली आम्हाला असा विश्वास नव्हता की बाबा एवढी रोपं होतील.
हं.
पण आहे ना, मला मी विचारायचो 4 वेळा की बाबा ह्याच्यामधनं जात म्हणजे एवढी जागा राहील का.
बरोबर. हं. हं.
आता तुम्ही बघितलं ना तर फुटवा एवढा प्रचंड झाला आहे नाही का.
हां. नाही, बरोबर. झाडच कळत नाही कुठं आहे ते, महत्वाचं हे काय.
हां, आणि फुलकळी अजून एकही तोडा झालेला नाही, नाही का.
हां.
पण एवढा फुटवा आहे. आता ह्या तोड्यालाच एवढं सेटिंग आहे नाही का, पहिल्याच तोड्याला.
बरोबर
तर पुढच्या तोड्याला किती सेटिंग असेल. आता ह्याच्यामध्ये आपण बघा सुरुवातीच्या स्टेजला फुटवा एवढा काढण्यासाठी फास्टग्रो लिप बूस्टर वापरलेले आहे.
बरोबर. हं. हं.
आणि मेन म्हणजे फास्टग्रो लिप बूस्टर ज्यावेळेस खालनं सोडतोय, हां, कुठं ड्रिपनं सोडतोय ना, त्यावेळेस आहे ना पानाला हार्डनिंग येते, हां, कॅनॉपी चांगली होती, काळोखी पटकन वाढते.
हं. हं. जमिनी ड्रिप ना. हां. बरोबर. हं. आता टेम्परेचर बघा, आता 12 वाजाय आले.
एवढं टेम्परेचर,
एवढ्या टेम्परेचरमध्ये सुद्धा पानं व्यवस्थित आहेत.
हां, प्लॉट फ्रेश आहे एवढ्या टेम्परेचरला.
कसला स्ट्रेस नाही त्याला. फ्रेश आहे.
आणि आपल्या बरोबरीत ज्यांनी लागण केल्या झेंडूच्या अजून बाकीच्या ठिकाणी त्यांचे प्लॉट असे नाहीत.
हां. हां. बरोबर. हां. नाही. बरोबर.
अजूनसुद्धा 40 दिवसाचे प्लॉट ना अजूनसुद्धा मधनं पलीकडे जात आहे, तेवढा गॅप शिल्लक आहे दिसतंय.
दिसतंय ते आरपार सगळं मोकळं वात.
आता आपला प्लॉट बघितला, आपला मल्चिंग पेपर पूर्ण झाकलेला आहे.
म्हणजे आता मल्चिंग पेपर पूर्ण झाकलेलंच आहे आपलं.
हां, इथं अशी परिस्थिती आहे की जनावर एवढी त्रास देत आहेत, हां, मोर त्रास देत आहेत, माकडं त्रास देत आहेत नाही का, खूप त्रास होतोय.
बरोबर. हां, वानेर. हां.
पण मल्चिंग पेपरमुळं जरा सुरुवातीला त्रास कमी देत होते, आता जरा मल्चिंग पेपर झाकून जायला लागला, आता राखण खूप करावी लागते.
हां. हां.
म्हणजे अशी परिस्थिती आहे आणि ह्या परिस्थितीमध्ये आपण प्लॉट हा केला आहे.
बरोबर.
सेटिंग एकदा बघा ना, म्हणजे
सेटिंग
नाही,
हे मोठं तर
जबरदस्त आहे.
सेटिंग तर मोजू शकत नाही.
वर दिसतंयच तुम्हाला, पण आता हे बारके बारके पण आहेत बघा.
तिथं बघा, आता पलीकडे बघा, पलीकडे किती काळे आहेत
नाही नाही, सेटिंगचा विषयच नाही. सेटिंग जबरदस्त आहे. सेटिंगचा जबरदस्त आहे विषय.
किती. आता माझा अंदाज आहे एका झाडाला एका रोपाला 2 किलो सरासरी ह्या सेटिंगप्रमाणे सापडायला पाहिजे नाही का.
बरोबर. हम्म.
2 किलो जर एका रोपाला सापडत असेल, 4,500 रोपं येतं, 4,500 रोपाप्रमाणे झालं 9 टन,
बरोबर.
9 टन.
9 टन.
9 टन झालं. आमचा अंदाज आहे मिळू द्या 30 रुपये 40 रुपये किलो दर नाही का.
हम्म. हम्म.
आत्ता तीच रेंज चालू आहे, आता 35-40 रुपये दर चालू आहे आत्ता.
बरोबर आहे.
आता अजून थोडासा अंदाज आहे की रेट वाढेल, पण आपण
बरोबर, मार्केट चालू आहे. आज तारीख 4 तारीख, 4 4 4 एप्रिल.
आज तारीख 4 एप्रिल, 4 एप्रिल. आता थोडासा दर वाढला तर 40 रुपयाने जरी पकडला है ना.
हम्म. पाडव्यामुळे जर वाढला तर होऊन जाईल व्यवस्थित.
हो, आमचं हे 12 गुंठे,
आले हार्वेस्टिंगला वेळ आलेला आहे पण.
हो 12 गुंठे आहे आमचे. आणि तुम्ही बघितलं ना तर बाकी कोणताही ना रोगाचा अटॅक झाला नाही, आळी कुठं दिसत नाही.
बरोबर का? आळी नाही, करपा नाही, नागाळी नाही, काय नाही.
तुम्ही बघा वाटलं तर करपा कुठं दिसतोय का, हां बघा, म्हणजे
कारण त्याला ताकदच तेवढी आहे.
ताकदच एवढी दिली ना, तुम्हाला सांगतो बॅगा भरपूर टाकल्यात नाही का, ॲग्रोधनच्या बॅगा भरपूर टाकलेल्या आहेत, दाणेदार टाकलेले आहे.
ॲग्रोधंदे. हम्म.
त्याच्यानंतर फवारण्या फास्टग्रो लिप बूस्टर आणि फ्लावर बर्ड आणि लिप बूस्टरची फवारणी आत्ता झाली आहे, त्यामुळे एवढं सेटिंग झाले.
हम्म. हम्म. जबरदस्त आहे सेटिंग.
फ्लावर बर्डची फवारणी झाल्यानंतर ती कळीच एवढी निघाली ना,
हां.
हा, नवीन पण कळी बरीच निघाली, छोटी छोटी.
हां खूप निघाली कळी नाही का.
तुमचे प्लॉट बघायला लोक येत असतील ना?
अहो खूप प्लॉट म्हणजे तुम्हाला सांगू का, भोरमधून, कराडवरून, बारामतीवरून, म्हणजे ही व्हिडिओ यूट्यूबला कंपनीने टाकली नाही का, तर पहिली व्हिडिओ.
हां. हम्म. बरं. बरोबर.
त्याच्यानंतर वाईमधून बरेच शेतकरी प्लॉट बघून गेले, काहीतरी नवीन.
हं.
मग त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, fast grow leaf booster, tomato power, flower bud कोणी 5 लिटरच्या खाली घेतलं नाही.
बरोबर. मांढरदेव रोड शेजारी असल्यामुळे जास्त लोक येत असतील बघायला.
शेजारी असल्यामुळे. आणि आत्ता घाटातून जाणारे बरेच शेतकरी शेतकरी आहेतच, जाणारे येणारे जाणारे काळूबाईला.
हां. बरोबर की बोरला वगैरे. हां.
लोक म्हणतात एवढ्या अख्ख्या रानामध्ये एकच प्लॉट दिसतोय, वरनं घाटातून दिसतोय प्लॉट जाताना.
हां. बरोबर, घाटातून दिसतोय, त्याच्यामुळे बऱ्यापैकी गाड्या पण थांबतात.
मग ते काय होतंय, मांढरदेवी काळूबाईला जी फुलं लागतात त्यातले एक पुजाऱ्यांनी प्लॉट बघितला आपला.
हं. हां.
पुजारी इथं आले, वरनं प्लॉट बघितला ना, म्हटले झेंडूचा प्लॉट इथे दिसतोय.
हं. बरोबर.
इथं आले, म्हटले फुलं मला द्या.
बरोबर.
हां, बुकिंग हो, वाईमध्ये जायची गरज नाही म्हटले.
म्हणजे बुकिंग पण झालंय हार्वेस्टिंग करायच्या आधीच. <laughs> चांगली मागणी आहे.
हां,
मार्केटला त्याची गरजच नाही.
बरोबर.
मार्केटला जायची गरज नाही, मला इथं जवळ आहे, 15 किलोमीटर आहे, येता मी जाऊन घेऊन स्वतः मी येऊन घेऊन जातो.
हां. बरोबर, फक्त आपण तोडून बाहेरच काढायचं.
तोडून घरी आणून ठेवा म्हटले, घरनं घेऊन जातो.
तेच ना, म्हणजे बाहेरच काढायचे फक्त प्लॉटमधून.
म्हणजे असं पण. आणि कसं आहे आता ह्याच्यातून एक सांगायचं असं की आता आपण दुष्काळी भागात एवढं करतोय नाही का, पाण्याचं नियोजन म्हणजे जालिंदर सोळसकरांच्या मदतीनं पाण्याचं नियोजन एकदम प्रॉपर करता आलं, त्यांनी पाण्याचं नियोजन एकदम व्यवस्थित करून दिलं.
हम्म. हम्म. बरोबर आहे. हं. बरोबर आहे.
आत्ता जी तरुण पिढी आहे ना, ह्यांना शेतीचं महत्त्व कळालं पाहिजे की बाबा शेतीमध्ये आपण उत्पन्न कसं काढू शकतो नाही का, आणि त्याचे प्रॉपर नियोजन करता आले पाहिजेत, चांगले मार्गदर्शन मिळाले पाहिजेत नाही का.
बरोबर आहे. बरोबर. हम्म. बरोबर.
त्यातून आहे ना खूप चांगलं उत्पन्न काढता येईल. जे तुम्ही MIDCमध्ये जाऊन 10-15 हजार पगार घेता त्यापेक्षा हे 10 गुंठ जरी चांगलं पिकवलं ना त्यापेक्षा चांगलं कमवाल नाही का.
बरोबर आहे. बरोबर आहे.
फक्त तुम्हाला नियोजन योग्य करता आलं पाहिजे नाही का असं.
बरोबर. अपडेटमध्ये राहिलं पाहिजे, महत्वाचं.
म्हणजे थोडक्यात तुम्ही KMD टेक्नॉलॉजीचा सपोर्ट घेतला पाहिजे.
हां, KMD टेक्नॉलॉजी जी आपली आहे ना, जे आपण पूर्ण टेक्नॉलॉजीमध्ये फर्स्ट टू एंड पिकाची सगळं मार्गदर्शन करतो, हे आपलं टेक्नॉलॉजी जी आहे त्याचा सपोर्ट घेतला तरी तुम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन मिळेल आणि तुम्ही खूप चांगलं उत्पन्न घेऊ शकता.
support घ्या. बरोबर आहे. हां. महत्वाचं म्हणजे KMD टेक्नॉलॉजीमुळे काय होतंय की तुमचं वातावरण बदललं की रूट बदलला जातो.
हां हां
हा महत्त्वाचा विषय. आणि शेतकरी काय करतोय, हां आपण पुस्तकात जेवढं शेड्यूल दिलंय तेवढंच वापरून ते चालत नाही.
हां,
जसं वातावरण बदलल तसं शेतकऱ्यांनी बदलून त्या वातावरणाशी फेस केला पाहिजे.
आपल्या KMD technology.
त्यावेळेस आपलं KMD technology जे सांगेल ते ते ही घेतले, खतं घेतली, फवारणी घेतल्या तर तुमच्या प्लॉटला काहीच प्रॉब्लेम येत नाही.
हां, नाही तुम्ही आता
सुरुवातीपासूनच करायचं त्यांनी
हो,
आपलं
सांगतील त्याप्रमाणे.
सुरुवातीपासून.
हां,
मल्चिंग, डबल ड्रीप, त्यानंतर रोपे कुठने घ्यायची, कोणती कोणत्या डेटला लागण करायची.
बरोबर. हम्म. हां.
तुम्ही आत्ता आहे ना, तुम्ही मागच्या वेळेस पण मल्चिंग पेपर आपला बघितला, मल्चिंग पेपर क्वालिटी बघा, एवढी मल्चिंग पेपरला आत्ता मागणी आहे ना की म्हणजे तुम्ही असं आता लोक जे टाकणार येतं ते म्हणतात असं पाय दिला की फाटतो, फाटतोय का?
बरोबर. हम्म. जबरदस्त. हं. हा फाटतच नाही, हा लांबतोय.
फाटत नाही, लांबतोय हा,
हे बघा, फाटलाच नाही, लांबला फक्त.
फाटलाच नाही बघा.
हो आहे का, हो का, लांबतोय नुसता.
हां, बरोबर बरोबर.
काहीच होत लगेच तुम्हाला. त्याच्यामुळं तुमच्या पिकात आणि तुम्हाला कुठली पिकं घेतली पाहिजेत आणि कुठली खतं घेतली पाहिजेत हे पण समजून जाईल.
हां, हो.
हा महत्त्वाचा विषय.
आता तुम्ही बघा 40 दिवसाचा प्लॉट, किती सेटिंग, किती फुटवा तुम्ही बघू शकताय.
आणि थोडक्यात वन टाइम हार्वेस्टिंग सारखा आलेला आहे.
हां
आलेलं आहे, आलेलं.
म्हणजे असं पण नाही की बऱ्यापैकी पहिल्याच ह्यामध्ये तोडा चांगला होईल
हां,
बरोबर.
असं दिसतंय.
बरोबर.
आता काहींचं कसं होतं, एक दोन एक दोनच फुलं एका झाडाची तुटली जातात सुरुवातीला. ह्याची नाही म्हटलं तरी ॲव्हरेज 10 दिवस <laughs> 10 तरी एका झाडाची फुलं निघू शकतात.
हो, आणि ती चप्पल का बांधली बरं? त्याचा काय फायदा असतो का?
ते बुजगावून केले बघा, ते माकडांसाठी.
हा, ते वानरांसाठी केलं. हा,
हां, चपलीचा फायदा नाही माहीत.
चपलीचा फायदा माहित नाही का?
चपली कशाला बांधली हो चप्पल? हां, नजर लागू नये म्हणून बघा.
बघा,
हां, म्हणजे त्यांच्याच दृष्टिकोनातनं प्लॉट एवढा चांगला आहे की त्यांनी नजर लागू नये म्हणून चप्पल बांधली आहे.
जर नाही नाही, जर तुम्ही कृषी महाधनची नाही नाही तुम्ही जर कृषी महाधनची खतं वापरली नसती तर तुमची चप्पल बांधायलाच लागली नसती.
ते बघा, चप्पल बांधायला कृषी महाधनची खतं वापरली म्हणून चप्पल बांधली आहे.
चप्पल बांधली
हे का नाही? कृषी महाधनची खतं कृषी, हां, मग तसंच म्हणावं लागेल.
असंच म्हणायचं ना.
कृषी महाधनची खतं वापरले, प्लॉट एकदम सुंदर आला आणि चप्पल बांधायचे <laughs> चप्पल
हा, त्याच्यामुळे चप्पल बांधावी लागली, पायात घालायच्या ऐवजी डोक्यावर घ्यावी लागली.
नाही तर प्लॉट जाईल. नाही, असं काय नाही. कृषी महाधनची खतं वापरा, रिझल्ट खूप चांगले आहेत. आम्ही बरेच आता अख्ख्या महाराष्ट्रामध्ये प्लॉट बघतोय. काल आम्ही कर्नाटकात होतो, तिथं पण आम्ही झेंडूचे प्लॉट बघितले, पण तरीसुद्धा असे प्लॉट नाही आहेत, नाही का.
बरोबर काय, कर्नाटकला एक नंबर.
हे खूप चांगला प्लॉट आहे, उत्पन्न पण खूप चांगलं देऊन जाणार आहे, नाही का.
हा बरोबर. आणि महत्वाचा कंपनीला एक डेमो प्लॉट म्हणून हा जबरदस्त आहे.
शेतकऱ्यांनी झालेलं आहे आणि ठीक आहे, म्हणजे शेतकऱ्यांनी मार्गदर्शन घ्यावं, योग्य मार्गदर्शन घ्यावं, योग्य खतं वापरावीत आणि उत्पन्नाचा मेन विचार करावा.
घ्या. आणि महत्वाचं योग्य वातावरणाच्या वेळी बदललं पाहिजे माणसाने, की त्यावेळेस ट्रिप्स कुठले येतात, कुठलं तुटामाशी येते, काय होतं ते प्रत्येकाचं अपडेट राहिलं पाहिजे.
हां, बरोबर. हो
पीक हे म्हणजे बारक्या मुलासारखं आहे, सकाळी एक असतं तर संध्याकाळी वेगळंच बघायला भेटतं.
हो, त्या पद्धतीने त्याला सांभाळावं पाहिजे.
त्या पद्धतीने सांभाळलं पाहिजे ते, कारण त्याला काय सांगता येत नाही.
बरं. हो हो हो
माणूस सांगतोय तसंच लहान मुलगा सांगता येत नाही, त्या पद्धतीत पिकाचं आहे.
हो. अजून 4 दिवसांना बघितलं तर त्याची पानं दिसणार नाहीत.
बरोबर,
हो, सगळा पिवळा दिसेल फुलं.
अख्खा अख्खा प्लॉट पिवळा दिसेल, पिवळा दिसेल, कारण वरती कळ्याच तेवढ्या आहेत, नाही
पूर्णपणे पिवळा दिसेल प्लॉट.
हो.
का. वरती कळ्याच. ही अजून मोठी अशी राहिलीत ना.
हो,
हं?
याचा अजून हे आत्ताशी 25%च उमारलंय, 75% उमलायचं आहे फुल साधारणतः.
म्हणजे ही बऱ्यापैकी तशीच आहेत.
हे का हे पण 15% अजून उमलायचं आहे फुल,
उमलायचं.
हां, म्हणजे ही पूर्ण उमलल्यानंतर दिसणारच नाही आहे, नाही.
म्हणजे अजून 2-3 दिवसात हार्वेस्टिंग होऊन जाणार आहे. हां, हो का, हे फुल अजून 15% अजून हे व्हायचं राहिलेलं, फुलायचं राहिलेलं आहे.
ह्याला पण टाइम आहे अजून.
चालेल, ठीक आहे.
चालेल.
तुमचा परिचय द्या.
मी हरेश्वर ॲग्रो खंडाळा, सतीश बरकडे, मोबाईल नंबर 9689001440.
ओके, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.